ची पदयात्रा आल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी महिलांसाठी एक ऐतिहासिक योजनेची या ठिकाणी घोषणा केलेली आहे आणि ती घोषणा म्हणजे त्यांनी एक पहिली आधी आबादी, आम्ही महिला समाजामध्ये 50% आहोत आणि या 50% महिलांना 50%चा हक्क मिळायला पाहिजे. तर त्यांनी काँग्रेस पक्षाचं सरकार आल्यानंतर केंद्रामध्ये आम्ही 6 महिन्याच्या आत ज्या काही केंद्राच्या भरती येतील त्याच्यामध्ये महिलांना 50% आम्ही देऊ. दुसरी योजना त्यांनी महालक्ष्मी योजना या ठिकाणी घोषित केली आहे की आज आर्थिक स्थिती डबघाईला आलेली आहे, महागाई जास्त वाढलेली आहे, महिलांना स्वतःचं घर चालवणं अत्यंत कठीण झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये राहुलजींनी महिलेला, गरीब कुटुंबातील महिलेला वर्षाला 1 लाख रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये ते टाकणार आहेत, जेणेकरून ती तिच्या मुलाचं संगोपन, आपला घरखर्च आणि स्वतःचं एक सक्षमीकरणाकडे ती पाऊल टाकू शकेल. ही एक महत्त्वपूर्ण योजना आहे. तिसरी योजना अशी आहे की सावित्रीबाई हॉस्टेल योजना, आवास योजना, ज्याच्यामध्ये आज महिलांवर तुम्ही बघताय की आताच मी सांगितलं एका घंट्याला जवळपास 57 रेप होत आहेत. म्हणजे महिलांच्या अत्याचाराचं प्रमाण आपण सगळेजण बघतोय की खूप जास्त वाढलेलं आहे आणि त्याच्यासाठी महिला सुरक्षित राहणं, की कुणाही आईवडिलांना, कुणाला स्वतःच्या बायकोला नोकरी करताना ती सुरक्षित असली पाहिजे, ही एक चिंता असते. आणि अशा वेळेस तिला सावित्रीबाई हॉस्टेल योजना ही प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी किमान एक हॉस्टेल आम्ही त्या ठिकाणी बांधणार आहोत. तिसरी योजना आहे की शक्ती योजना. आज बघता कोविडच्या काळामध्ये अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, मिड डे भोजनवाल्या ज्या मध्यान्ह भोजनमध्ये काम करणाऱ्या व्यक्ती असतील, महिला असतील, त्यांच्यासाठी केंद्र सरकारकडनं जो काही वेतन दिलं जातं त्याच्यामध्ये आम्ही दुप्पट त्यांचं ते वेतन करणार आहोत. आणि त्यांची पाचवी योजना आहे जी अधिकार मैत्री. महिलांना जेव्हा घराच्या बाहेर पडतो तर आपल्याला अधिकाराची माहिती नसते, कुठल्या गव्हर्नमेंटच्या योजनांची माहिती नसते आणि त्या योजनांच्या माहिती देण्यासाठी प्रत्येक जिल्हा पंचायतमध्ये एक ॲडव्होकेट असणारी, लिगल ॲडवाईस पण ती करू शकेल आणि शासनाच्या विविध योजनांची माहिती देऊ शकेल, अशा एका अधिकाऱ्याची त्या ठिकाणी नेमणूक करण्यात येणार आहे. म्हणजे महिलांचं राजकीय, सामाजिक आणि आर्थिक सक्षमीकरण कसं होईल या दृष्टीने हा ज्या काही 5 योजना आहेत त्या फार महत्त्वपूर्ण आहेत आणि ही तळागाळामध्ये पोहोचवणं किंवा जाणं अत्यंत गरजेचं आहे.
ओके.